नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
उचगावमध्ये खाजगी बसच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. करवीर तालुक्यातील उचगावमध्ये आज पहाटे 5:30 वाजता झालेल्या भीषण अपघातात एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. भरधाव आणि निष्काळजीपणे वेगाने चालवलेल्या खाजगी बसने मोपेडवरून येणाऱ्या व्यक्तीस जोरदार धडक दिल्याची घटना घडली. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून बस चालकाला अटक करण्यात आली आहे. हुपरी ते कोल्हापूर रोडवर उचगाव गावच्या हद्दीत आज पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. खाजगी बस चालवणारे रमेश हरिश्चंद्र राठोड, वय 54, राहणार शिंदे कॉलनी, उचगावमधून आपल्या मोपेडवरून कामावर जात असताना उचगाव कमानीतून बाहेर पडताच खाजगी बस भरधाव वेगाने येत समोरून येणाऱ्या मोपेडला जोराची धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की रमेश राठोड हे मोपेडवरून 50 फूट लांब उडून पडले. त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झालाय. अपघातास कारणीभूत ठरलेली खाजगी बस क्रमांक NL 01 B 5151 ही भरधाव आणि निष्काळजीपणे चालवली जात असल्याचे प्राथमिक तपासात समोर आलं आहे. या प्रकरणी फिर्यादी अक्षय जाधव यांच्या तक्रारीवरून गांधीनगर पोलीस ठाण्यात बस चालक प्रशांत गोटरे याच्या विरोधात BNS आणि मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस हवालदार विजय कोळी करत आहेत. हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.